पुढची बातमी. पंढरपूरच्या वारीचा शेवटचा टप्पा असणारा वाखरी ते पंढरपूर या पालखी मार्गाच्या टप्प्याचं काम रखडलंय. आषाढी वारीपूर्वी पालखी मार्गाचं काम पूर्ण होऊ शकणार नसल्याची असमर्थता प्रशासनाकडून दिसून येते. अशा परिस्थितीमध्ये यंदा पंढरपूरच्या वाटेवरती प्रमुख संतांच्या पालख्यासोबतच वारकरी भक्तांचा प्रवास मात्र खडतर असणार आहे.
महाराष्ट्राची आध्यात्मिक पर्वणी म्हणजे पंढरीची वारी. येत्या दीड महिन्यानंतर साधारणपणे पंधरा जून नंतर सर्व प्रमुख पालख्यांच्या प्रस्थान पंढरपूरकडे होतंय. आत्ता आपण उभे आहोत पंढरपूरच्या पालखी मार्गावर. ह्याच मार्गावरून सातही प्रमुख मानाच्या संतांच्या पालख्या ज्या आहेत त्या पंढरपूरमध्ये येतात. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, मुक्ताई, एकनाथ, नामदेव, तुकाराम असे सर्व संत खरं तर पंढरपूरला येत असतात. या पालखी मार्गाचं काम सध्या नॅशनल हायवे अथॉरिटीकडून सुरू आहे. मात्र सध्या ज्या परिस्थितीमध्ये आणि संत गतीनं काम सुरू आहे त्यानुसार येत्या आषाढी वारीपूर्वी हे काम पूर्ण होईल का याबाबत साशंकता आहे. आषाढी नियोजनाच्या बैठका झाल्या, मात्र यामध्ये प्रशासनाने हे काम आषाढी पूर्वी करण्याबाबतची असमर्थता दर्शवली आहे. त्यामुळे निश्चितच यंदा वारकऱ्यांची पंढरीच्या जवळ आल्यावरची जी पावलं आहेत ती वारकऱ्यांचा जो प्रवास आहे तो खरं तर बिकट होताना दिसणार आहे. आणि हाच बिकट प्रवास वारकऱ्यांना पंढरपूरच्या जवळ अगदी मंदिर समोर आल्यावर यातना देणारा ठरणार आहे. त्यामुळे निश्चितच सर्वार्थानं हा पंढरीच्या वाटेवरचा शेवटचा जो पालखी मार्गाचा टप्पा आहे जो नॅशनल हायवेकडे, तो तातडीनं युद्धपातळीवर काम पूर्ण करून सुकर करावा आणि वारकऱ्यांचा प्रवास अधिक सुखकर व्हावा अशी अपेक्षा वारकरी संप्रदायातून व्यक्त केली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळसह Sanket Kulkarni, N D T V Marathi, Pandharpur.